या ठिकाणी वृद्धांना घेऊन या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आलेली आहे. वृद्धाश्रमातून चेकअपसाठी ह्या वृद्धांना घेऊन येणारा ही सर समोर एक ड्रायव्हर आपण बघत आहोत आणि हे सगळे वृद्ध माणसं आहेत, यांना ट्रीटमेंटसाठी या ठिकाणी आणलेलं आहे. कोणत्या आश्रमातून आणले आपण?
हा, हे मातोश्री.
मातोश्री आश्रमातून त्यांना ह्या ठिकाणी आणलेलं आहे. ह्या ठिकाणी काळजी घेणारे सुद्धा वृद्धच आहे, सगळे सगळे हिंदू बांधव आहेत आणि यांची अवस्था अशी की त्यांना मुलं बाळं त्यांच्या सांभाळ करत नाही, म्हणून ह्या आश्रमाच्या वतीनं ह्या ठिकाणी यांना ट्रीटमेंटसाठी रुग्णालयात आणलेलं आहे. ही वेळ कोणावर येऊ नये, अतिशय दयनीय अवस्था आहे. मी या ठिकाणी एका रुग्णाला घेऊन आलेलो आहे, मनोरुग्णाला. त्याचबरोबर मला आश्रमातील लोकांचे हाल बघवले नाही, मीही थोडीशी त्यांना मदत केली. अतिशय दयनीय अवस्था आहे. मुलं बाळं असताना त्यांना ह्या ठिकाणी वृद्धाश्रमात राहावं लागतं आणि एका ॲम्ब्युलन्सद्वारे मातोश्री वृद्धाश्रमातील ह्या आश्रमातील कर्मचाऱ्यांनी त्यांना घेऊन आलेलं आहे. अतिशय दयनीय अवस्था आहे. अशी वेळ कोणावर येऊ नये. ह्या ठिकाणी अशी वेळ काय येते हा एक प्रश्न आहे. तर ह्या ठिकाणी तशी वेळ येऊ नये. तर अशा ह्या आश्रमातील लोकांना ह्या ठिकाणी सरकारी ट्रीटमेंट घेऊन त्यांना उपचार करण्यासाठी या ठिकाणी त्यांना घेऊन आलेले आहेत. त्यांची अवस्था अशी दयनीय आहे. ही दयनीय अवस्था त्यांच्यावर येऊ नये असं मला वाटतं. मी एक सेवक आहे नागरिक विकास सेवाभावी संस्थेचा आणि आज स्वयंसेवक दिवस आहे. या स्वयंसेवक दिवशी आपल्याला मी विनंती करतो की जे काही मुलं बाळं आहेत त्यांनी, जे आश्रमातील ड्रायव्हर आहे त्यांनी ॲम्ब्युलन्स आणलेली आहे आणि मुलांनी त्यांना सांभाळलं पाहिजे. खरा धर्म हाच आहे आणि ज्या धर्माचं पालन होत नाही आणि व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियावर ओरडलं जातं आपला धर्म धर्म हा कोणता धर्म आहे आपल्याला दिसतो आहे. हा धर्मात सगळे हिंदूतील हे वेदनादायी वृद्ध आहेत, महिला आणि माणसं हे सगळे वृद्ध आहेत आणि वृद्धांना या ठिकाणी विलाज करण्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. त्यांच्या मुलाबाळाच्या कडून सांभाळणं सांभाळणं सांभाळ झाला नाही म्हणून यांना ह्या अशा वृद्धाश्रमात दिवस काढावं लागतात. यांच्या मागं कोणी नाही, त्यांना त्यांचे ट्रीटमेंट चालता येत नाही, त्यांना कुबड्या वगैरे आहेत. अशा ह्या परिस्थितीत हा दयनीय अवस्था ह्या ठिकाणी आहेत. ही अशी वेळ कोणाला येऊ नये. मी एल डी ताटू, नागरिक विकास सेवाभावी संस्था.